त्याच्या आकलेचे दिंदोडे काढून माझा एक व्हिडिओ व्हायरल केला मॉप केलेला तो व्हिडिओ माझ्या बेडरूमचा व्हिडिओ तर तुम्ही जर काळजीपूर्वक पाहत तर तो मॉप केलेला व्हिडिओ आहे आणि त्यामुळं बदनामी करण्यासाठी हे इतक्या नीच पातळीवर उतरू शकतात हे राजकारणामध्ये आम्ही पहिल्यांदा पाहतो अनेक वेळेला राजकीय पुढाऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात इतर आरोप केले जातात परंतु अशा प्रकारचे आरोप करणारा फक्त महाभाग हे असेच असू शकतात म्हणून राजकीय नीतिमत्ता नसलेल्या लोकांना कुठेतरी धडा शिकवला पाहिजे यांचं असलेलं चारित्र आपल्याला सर्वांना माहिती आहे हा मेघा पाटकर काय ते का सॉरी ती, ती पाटकर काय तिचं का नाव स्वप्ना पाटकर वगैरे त्याच्याबद्दलचं काय काय वक्तव्य केलं हे जर तो जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला लक्षात येईल की यांची लायकी किती म्हणून हे चरित्र हनन करण्याचा प्रकार हे जे काही वारंवार करतात त्यासाठी त्यांना मी आबरू नुस्कानची एक नोटीस आज त्यांना पाठवणार आहे त्यांच्यावर तो गुन्हा दाखल करणं त्यांनी जर माफी मागितली नाही तर त्यांच्यावर तो गुन्हा दाखल केला जाईल मला याची कल्पना आहे की ते राज्यघटना तर मानतच नाहीत त्यांना त्याचं काही घेणं देणं नाही ते पुन्हा फुशारकीने सांगतील अशा तर फार नोटिसं मी खिच्यात घेऊन फिरतो वगैरे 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 तो बोलेल परंतु कायद्याच्या चौकटीत आज बसून मी त्याला आज नोटीस पाठवणार आहे आणि जर त्यांनी जर याचं उत्तर मला दिलं नाही तर पुन्हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा सुद्धा दाखल करेल का? का रकमेच्या संदर्भात पण देणार आहे आणि फौजदारी स्वरूपाचा गुन्हा सुद्धा त्याच्यावर दाखल करणार okay. दावणे म्हणतात ज्याला नाही मान नाहीच आहे ना त्यांना त्यांची लायकीच ती आहे रोज लोकांच्या शिव्या खातात ते सकाळी भोंगा जो वाचतो ना लोक त्यांना रोज शिव्या देतात म्हणून त्यांना मान अपमान त्यांना काही कळत नाही कोणत्या गोष्टीवर बोलावं ह्याचा त्यांना भान नाहीये आणि त्याचे जे सहकारी आहेत विद्वान एक महिन्याचे विद्वान ते असेच आरोप करत राहणार हे सगळ्या दलालांची एक गँग महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे यांचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत परंतु त्या खालच्या राजकारणाला मला जायचं नाही परंतु आता मला असं वाटायला लागलं आहे की आता त्यांना त्यांच्या भाषेमध्ये दे उत्तर देणं गरजेचं आहे कुठं कुठं कसे कशी सरकारी बंगल्यामध्ये पार्ट्या केल्यात त्याचेसुद्धा आता व्हिडिओ मलासुद्धा दाखवावे लागतील असं मला वाटतं आहे आणि म्हणून ते बाकी काय असेल, पुना असेल, असेल ते पुन्हा असेल मुंबई असेल मग सगळे प्रकार जेव्हा काढेल तर हे पातळीवर जाण्याची माझी आज तरी इच्छा नाहीये जर त्यांनी माझ्या विरोधात आणखी गरळ ओळखण्याचा प्रयत्न केला तर मला निश्चित त्या भाषेमध्ये त्यांना उत्तर द्यावं लागेल असं म्हणाले की तुम्ही कुठल्या पातळीवर गेले होते गेलेले आहात राजकारणात तुमच्या तत्वात बसतं का माझ्या बेडरूम मध्ये मी बसणं हे माझ्या पातळीत बसत नाही काय नालायकानं ना हो तुम्ही जाऊन कुठलचा जरी व्हिडिओ काढून त्याचा दाखवायचा प्रयत्न करताय तुम्हाला त्याची तुम्हाला त्याची लाज लज्जा काही वाटते का या अशा प्रकारचं कधी राजकारण कधी महाराष्ट्राने पाहिलंय का सुसंस्कृत असलेले तुम्ही या अशी नीच पातळी काढता याच्यामुळे तुम्हाला वाटतं आमची जास्त बदनामी होते परंतु एक लक्षात ठेवा हे सगळेजण फक्त आणि फल फक्त कसं मला टार्गेट करता येईल याचा प्रयत्न ते आहेत जयंत पाटलांनी जयंत पाटलांचं अनेक वर्षापासून शरद पवार साहेबांबरोबर असलेलं चांगलं नातं परंतु असले अस्वस्थता ही आपल्याला पाहायला पा मिळालेली आहे त्यांनी अनेक वेळेला त्या पक्षामध्ये काम करताना इंटरेस्ट एवढा काही दाखवलेला नाही आणि मागच ते म्हणत होते की मी राजीनामा देणार कदाचित म्हणून त्यांनी आज राजीनामा दिला असावा आणि कुणाची वर्णी लावतात हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत आता त्याचा आता निर्णय कधी काय घेत आहेत हे एकदा त्यांना विचारा परंतु एक निश्चित आहे आता जयंत पाटलाची जी काय घुसमट होत होती ती आता थांबली असावी रोहित पवार तुमचं आमंत्रण आहे त्यांना त्याचा निर्णय आता हे पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील रोहित पवारांना नोटीस आली आहे परत एकदा ईडीची येऊ द्या ना मी तुम्हाला प्रत्येक वेळा सांगतो विरोधी पक्षातले जरी असेल किंवा सत्ताधारी पक्षातले जरी असेल कुणालाही नोटीस आली तर त्याचं उत्तर द्या ना तुम्ही चूक केली नाही तर तुम्हाला तिथं काही होणार नाही परंतु त्याचा एवढा गवगव करण्याचं काय कारणच नाही ना उत्तर देणं हे आपलं काम आहे आणि म्हणून त्याच्यासाठी एवढं काही संकट आलं असं समाजाचं काम नाही आहे जर तुमचं चूक असेल तर निश्चित त्याची पनिशमेंट तुम्हाला मिळेल संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांच्यावर एकनाथ शिंदे नाराज असल्याचं बोलतो दूरच दिसायचं मात्र या संजयांना जवळच दिसत नाही असं दानवी टीका करतात त्यांचं म्हणणं सरळ आहे हे संजय धृतराष्ट्र आणि दुर्योधन पक्षाचे आहेत आणि आमचा संजय जो अर्जुन पांडव मधून एक आहे हे रुजाली पक्षाचे आहेत हे सगळे हे रडके आहेत हे सर्व कुठं अर्जुनाची बरोबरी कथ कुठं धृतराष्ट्राची बरोबरी इतिहास सांगायला सुद्धा इतिहास वाचावा लागतो आणि हे बगर वाचता इतिहासाचे प्रणेते झाल्यासारखे बोलतात ना त्या टायमाला त्यांच्या बुद्धीची क्यू करावी वाटते संजय गायकवाड आणि संजय रवींद्र चव्हाण असं म्हणतात की सोबत जाणार का अशी चर्चा सुरू झाली राजसाहेबांचे आम्ही पहिल्यापासून सांगितलं आम्ही कुणाला विरोध म्हणून विरोध करत नाही तर राजसाहेबांचा स्वभाव हा सगळ्यांशी बोलणं राजसाहेब देवेंद्र फडणवीसशी बोलतात का बोलतात राजसाहेब शिंदे साहेबांशी बोलतात का बोलतात त्यांचे संबंध सर्व राजकीय नेत्यांशी चांगल्या प्रकारे आहेत आणि त्यांनी मागे सुद्धा एकदा अशी ब्ल्यू प्रिंट काढली होती की जे महाराष्ट्राच्या हिताची असेल त्याचासुद्धा सबमिशन त्यांनी मुख्यमंत्री त्या काळाचे त्यांना सुद्धा त्यांनी दिली होती म्हणून जो महाराष्ट्राचा पॉझिटिव्ह विचार करेल त्यांच्याबरोबर आमची मैत्री ही कायम राहणार आहे नाही तो व्हिडिओ आम्ही पाहिलेला आहे सचिवाला निर्देश दिलेले आहेत काही महिला दोन दिवसापासून छावणी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासंदर्भामध्ये जात आहेत आता मी आजच संभाजीनगरमध्ये मध्ये आल्यामुळं संध्याकाळी त्या महिलांचं काय म्हणणं आहे ते मला भेट भेटायची त्यांची इच्छा आहे त्यांचं सुद्धा ऐकून घेईल आणि जी काही डिपार्टमेंटल कारवाई असेल ती त्यांच्यावर केली जाईल त्या संदर्भात मी सर्व चौकशी करेल योग्य तो कारवाई आम्ही निश्चित करू ऐका ना संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांच्यावर मुख्यमंत्री नाराज आहे अशा बातम्या येतात खरं काय नाही नाही असं कोणी नाराज आहे असं काही कारण नाही आहे शिंदे साहेबांचे आम्ही कट्टर समर्थक आहोत आणि आम्ही चुकीचं काम मी तरी चुकीचं काम करत नाही हे माझा शिरस्त आहे आणि असलेल्या कोणत्याही संकटाला तोंड देण्याची माझी ताकद आहे म्हणून शिंदे साहेबांना अपेक्षित असलेलाच काम मी करणार म्हणून त्यांचा आमचा नाराजीचा प्रश्न येत नाही चर्चेत राहण्यासाठी मी तेवढं काहीतरी करतो याची जाणीव त्यांना झालेली आहे आणि मी जे काही करतो ते त्यांना झोमतय एवढं मात्र निश्चित आहे परंतु शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक आहे मी मी वाकणाऱ्यामधला नाही मी चाटणाऱ्यामधला नाही मी आहे जाणाऱ्यामधला नाही तो स्वाभिमानाने लढणारा आम्ही सर्वजण आहोत म्हणून आमची ताना दखल घ्यावी लागते आणि त्याच्यामुळं हे कुटाने बाहेर येतात आणि या कुटाण्याचं भांडूल करायचा ते प्रयत्न करतात दोन शिंदे यांना अडचणी आणण्याचा प्रयत्न आहे तुम्ही काही काळजी का, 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 करू नका आम्ही सर्व व्यवस्थित आहोत